रविवार एकोणतीस सप्टेंबर रोजी ज्येष्ठ नेते माजी मंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा अकलूज इथं ज्येष्ठ नेते शरद पवार तसंच विजयसिंह मोहिते पाटील यांच्या हस्ते नागरी सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आल्याची माहिती खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी दिली आहे.
माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त अकलूज येथील विजयसिंह मोहिते पाटील क्रीडा संकुलात जिल्ह्याच्या वतीनं रविवारी त्यांचा शरद पवार आणि विजयसिंह मोहिते पाटील यांच्या उपस्थितीत नागरी सत्कार होणार असल्याची माहिती खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी दिली. सुशीलकुमार शिंदे हे ज्येष्ठ नेते आहेत. विजयदादांचा आणि त्यांचा ऋणानुबंध आहे. जिल्ह्याच्या वतीनं विजयदादा शरद पवार यांच्या उपस्थितीत रविवारी दुपारी दोन वाजता नागरी सत्कार ठेवलेला आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली.
दिनांक एकोणतीस तारखेला अकलूज शहरामध्ये विजयसिंह मोहिते पाटील क्रीडा संकुलला देशाचे माजी गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त त्यांचा भव्य नागरी सत्कार या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्याच पद्धतीनं महाराष्ट्रातील सर्वच खासदारांना या ठिकाणी आम्ही निमंत्रित केलेलं आहे. नवनिर्वाचित सर्व खासदारांचा या लोकसभेमधील अठराव्या लोकसभेमधील सर्व खासदारांचा सन्मान करायचं या ठिकाणी ठरवलेलं आहे. आणि हा कार्यक्रम आदरणीय शरद पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये बाळासाहेब थोरात साहेबांच्या अध्यक्षतेखाली, विजयसिंह मोहिते पाटील साहेबांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आणि राज्यातले अनेक नेते मंडळी, जयंत पाटील साहेब असतील, शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील साहेब असतील, इतर मान्यवर व्यक्ती हे सर्वजण या सभेला येणार आहेत आणि त्याच्या या ठिकाणी हा सोहळा संपन्न होणार आहे.